अखेर गुन्हा दाखल. लातूरच्या नवोदय विद्यालयात त्या मुलीसोबत छळ आणि मानसिक तणाव. संतप्त नातेवाईकांनी औसा तालुक्यातील टाका येथे आज अंत्यविधी केला संपन्न. लातूरच्या जवाहर नवोदय विद्यालयात इयत्ता सहावीत शिकत असलेल्या अनुष्का किरण पाटोळे या विद्यार्थिनीवर निवास व्यवस्थेतील महिला कर्मचारी यांनी किरकोळ कारणावरून मारहाण करत दम दिला होता. याचा मानसिक ताण सहन न झाल्याने अनुष्काने आत्महत्या केल्याचा प्रकार वैद्यकीय तपासणीनंतर समोर आला आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता व अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 8:14 निदर्शनात आलेल्या या घटनेने लातूर हादरून निघाले होते. सदरील घटनेची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे हे घटनास्थळी दाखल होत तिच्या समवेत राहत असलेल्या सर्व विद्यार्थिनींची चौकशी करत जबाब नोंदवला होता. यावरून असे लक्षात येते की किरकोळ कारणावरून इयत्ता सहावीत शिकत असलेल्या मयत अनुष्का या विद्यार्थिनीला प्रचंड मानसिक तणाव वाढवला गेला होता. तो तणाव सहन न झाल्यामुळे हा प्रकार घडला असून अजूनही नातेवाईकांचा या इतक्या छोट्या मुलीने आत्महत्या केली असावी यावर विश्वास बसत नाही. मागील 2 दिवस हा पेच कायम राहिल्यामुळे शवविच्छेदन झाले नव्हते. दरम्यान नातेवाईक आक्रमक होत गांधी चौकात रास्ता रोको केला होता. तर कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागली होती. हे दृश्य दिनांक 4 व 5 जानेवारी रोजी लातूर शहरात दिवसभर पाहायला मिळत होते. दरम्यान नातेवाईकांच्या परवानगीने काल दिनांक 5 जानेवारी रोजी शवविच्छेदनानंतर आलेल्या प्राथमिक वैद्यकीय अहवालावरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आज दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता संतप्त नातेवाईकांनी औसा तालुक्यातील टाका येथे अंत्यविधी पार पाडला आहे. सर, काय सांगाल, नवोदय विद्यालय लातूर या ठिकाणी एका लहान मुलीचा मृतदेह galfas लावलेल्या अवस्थेमध्ये होता आणि त्याची वर्दी आपल्याला मिळाली होती. काय प्रक्रिया झाली त्याच्यावरती?
काल दिनांक 4 जानेवारी रोजी जवाहर नवोदय विद्यालय या ठिकाणी सहावीत शिकणाऱ्या एका मुलीचा मृतदेह galfas लावलेल्या स्थितीमध्ये मिळून आलेला होता. त्या अनुषंगाने तिच्या पालकांच्या मागणीप्रमाणे तिचे आज PM केल्यानंतर त्यामध्ये तिचा मृत्यू हँगिंगने झाल्याबाबत डॉक्टरांचा अभिप्राय आल्यानुसार आम्ही तिला चौकशी अंती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय येथील पल्लवी कनसे आणि लता गायकवाड अशा दोन शिक्षकेतर स्टाफच्या विरोधात MIDC police स्टेशनला BNS कलम 108, 115(2), 3(5) आणि सह ॲट्रॉसिटी ॲक्टचे कलम 3(1) RS आणि 3(2) VA याप्रमाणे गुन्हा दाखल करून घेण्यात आलेला आहे. पालकांच्या आणि इतर नातेवाईकांच्या म्हणण्याप्रमाणे फिर्याद नोंदवून घेतलेली आहे. तसेच त्यामध्ये ज्या काही प्रशासकीय बाबी तसेच वैद्यकीय डॉक्टरांच्या अनुषंगाने ज्या तपासण्या करणे आवश्यक होते त्या सर्व त्यांच्या सांगण्याप्रमाणे करून घेण्यात आलेल्या आहेत आणि पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत.
या तपासामध्ये काही कलम वाढण्याची शक्यता आहे?
चौकशी अंती आणि तपासाअंती पुढे जर त्यामध्ये अजून आरोपी निष्पन्न झाले किंवा अजून तपासामध्ये बाबी निष्पन्न झाल्या तर त्याप्रमाणे त्यामध्ये कलमवाढ करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
टाकागावची मुलगी जी आहे इयत्ता सहावीतली नवोदय विद्यालयामध्ये मृत अवस्थेमध्ये मृतदेह सापडला होता. गेली 2 दिवस झालं हे प्रकरण MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये सुरू आहे. आपण या ठिकाणी उपस्थित आहेत पूर्ण 2 दिवस. काय काय प्रकरण प्रक्रिया घडली आणि आता सध्या गुन्हा दाखल झालाय का, काय परिस्थिती आहे?
आता जवळपास गेल्या 2 दिवसापासून हे प्रकरण चालू आहे आणि ह्या सगळ्याची पराकाष्ठा ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो सगळेजण की FIR हा आमच्या मनासारखा झाला पाहिजे, ह्याचा सोक्षमोक्ष आमच्या समोर लागून झाला पाहिजे. तर या ठिकाणी फिर्याददार आहेत किरण भाऊ आणि त्यांचा पूर्ण परिवार, आम्ही पूर्ण संघटनेचे विविध कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी FIR पूर्णपणे आम्ही समाधानकारकरित्या आमच्या हातामध्ये FIRची कॉपी घेऊन आम्ही या ठिकाणी जात आहोत. गेल्या 2 दिवसापासून जे काही सगळ्या संघटना असतील, जे पदाधिकारी असतील, समाज बांधव असतील किंवा टाका गावातले सरपंच असतील, उपसरपंच, पूर्ण पंचक्रोशीतील जे काही सगळे लोक असतील, ह्या सर्वांच्या एकत्रित लढण्याचं हे यश आहे. आता जवळपास 12 वाजत आहेत जवळपास आणि आपण 12 वाजेपर्यंत लढा देऊन हा एकच प्रकारचा हा विजय म्हणावा लागेल, कारण कन्फ्युजन झालं होतं, गुन्हा दाखल झालेला आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल.
ज्या कलमाच्या अंतर्गत हा गुन्हा झाला पाहिजे होता, ज्या लोकांवर झाला पाहिजे होता, ज्या लोकांना आरोपी आणि सहआरोपी करायचं होतं ते झालेलं आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.